पोपटी म्हणजे नक्की काय असा प्रश्न अनेकांना पडतो ना? तर रायगड जिल्ह्याच्या संस्कृतीतील आद्य प्रकार म्हणजे पोपटी. यामध्ये वालाच्या शेंगा या भांबुर्ड्याच्या पाल्यात एका विशिष्ट मडक्यामध्ये चुलीवर विशिष्ट पद्धतीने शिजवण्यात येतात. त्यामध्ये शाकाहारी किंवा मांसाहारी पोपटी असे दोन्ही प्रकार असतात. भाजीपाल्यासोबतच यामध्ये अंडी, चिकन, कांदे, बटाटे असं सगळं घातलं जातं आणि त्या हिरव्यागार भाज्यांमुळे ना याला पोपटी रंग येतो आणि म्हणूनच याला पोपटी म्हटलं जातं. या भांबुर्ड्याच्या पाल्याचा ना असा थर लावला जातो आणि ज्या पण वस्तू आपल्याला याच्यामध्ये घालायच्या तर त्याचा एक एक थर लावून शेवटी पाल्याने ते पूर्ण असं गच्च पॅक केलं जातं. शेतात किंवा शेताबाहेर पोपटीची पार्टी करण्यात येते. आपल्या जवळच्या व्यक्तींच्या सहवासात गप्पा गोष्टींमध्ये या पार्ट्या रंगतात. पोपटी पार्टीमध्ये धमाल आणि रंगत असते. शिवाय या पोपटीची चव अत्यंत चविष्ट असून अनेकांना याचा स्वाद कायम लक्षात राहतो.